आतापर्यंत काय केलं? काहीच केलं नाही. सरकारने देवेंद्र फडणवीसच्या म्हणण्यावर प्रमाणपत्र द्यायचे बंद केले. देवेंद्र फडणवीस, तुला खुमखुमीच्या मैदानात ये. आज ते माकडं माझ्या विरोधात वापरू नको. तू काल गेवरातल्या दोन, अंबड तालुक्यातल्या दोन नेले. मला माहिती नाही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी काय पुरावे. नारायण राणेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हे लोक मुंबईत नेले. मला माहिती नाही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्यांचेच पाहुणे पुरावे. वेळ पडली तर ते उभा राहतील स्वतः. तू काय बोलायला लावशील माझ्या विरोधात त्यांना? तो ते बसवला दुसरा एक मुंबईत येऊन तो बुवा काय बोलायला लावतो तू त्याला? मी काय चूक केली? समाजाला आरक्षण दिलं, मी समाजाबरोबर निष्ठा ठेवली माझ्या. तुला वाटतं नाही निष्ठा विकायची? मी काय विकायची? मी 10% कशामुळे घ्यायचं? माझ्या मराठ्याचे मान्य नाही. तू काय वधून घ्यायला लागला त्याच्या तोंडावर? याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहे. माझे दुसरे गुन्हे काढणार, 420 गुन्हा काढणार आणि मला मध्ये टाकणार आणि तू पोलिसांना मला गोळ्या घालायला लावणार. तुला माझा बळी पाहिजे ना? चल मी सागर बंगल्यावर येतो तुला थोड्या वेळानं, तू घाल गोळ्या मला. मला बळी द्यायचा मायबाप मराठ्याने सांगतो, एकाला मस्त घ्यायचं नाही. मी त्याच्या सागर बंगल्यावर चाललो, त्याला माझा बळी पाहिजे ना? तू घे, फक्त माझं कुटुंब उघड्यावर पडून देऊ नका. एक तर येताना सगळ्या सोयऱ्यांचा गुन्हा घेऊन येतो, नाही तर त्याला माझा बळी पाहिजे तर देवेंद्र फडणवीसला बळी देतो. तू दुसरं काय काढलं? या राज्यात एक जरी छेड काढले तक्रार माझ्यावर असली, छेडछाड केलेली असली, बलात्कार विनय भंग केलेली जर असली, समाज म्हणून ती मी ऐकायला तयार आहे. तक्रार म्हणतोय मी. या अंतरवालीची एक आई बहीण जर म्हणली मी वाकड्या नजरेनं बघितलं तर मी म्हणून ते करायला तयार. भांबेरी गावात मी राहिलोय, त्या गावातली एक जर आई बहीण म्हणली वाकड्या नजरेनं बघितलं, तुम्ही म्हणता त्या ऐका व्यासपीठाच्या खाली कायमचा मराठा समाजाचं नाव सोडून जाईल. साष्ट पिंपळगावला 6 महिने काढले, एक जर आई बहीण म्हणली वाकड्या नजरेनं बघितलं तर म्हणून ते ऐका. देवेंद्र फडणवीस विचार करून आरोप करायला लाव.
मी वरी काढायला राहिलो, तिथली एक जर आई बहीण म्हणले वाकड्या नजरेनं बघितलं. आणि याच्या पुढचं सांगतो आता, माझ्या विरुद्ध राज्यात महिलेने दिलेली एक बी तक्रार असली तरी तुम्ही म्हणता ते मी ऐकत. एक मग मी तिला त्रास दिलेला असेल, जोर जबरदस्ती असेल, विनयभंग असेल, छेड असेल, जी काय असेल ते असेल, एक तक्रार जर राज्यात कोणत्या पोलीस स्टेशनला सापडली 30 वर्षापासून आतापर्यंत, आजपर्यंत, आजची 25 फेब्रुवारी पर्यंत, तर मी म्हणून ते ऐकल तुमचं.
करा एक एन्काउंटर करतो देवांचे फडणवीस आराम करतो मा बामणी कावा एकटा बामणा मराठ्याला संपायला निघाला तू. तू नेते जसे घाबरून तू आयाकडे घेतलेत तसे तू मला घाबरायला लागला, तू घाबरायला लागला मला. बांबेरीत घ्या कोणीतरी, आता कानात बोललोय बांबेरीचा बांधवाला विनंती, माझी गाडी अडू नका, माझी गाडी अडू नका. माझा मराठा समाजात जीव आहे, मराठा समाजात माझा जीव आहे, अडू नका.
पाटील, मग आता आंदोलनाची
माझ्या मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, तुमच्या लेकराला आरक्षण देतो, गुलाल आणतो.
पाटील, आता आंदोलनाची पुढची दिशा काय?
तुम्ही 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 शांत राहा, माझ्या मागे येऊ नका, माझ्या मागे येऊ नका, मी तुमच्या पाय पडतो. माझा लई जीव आहे मराठा समाजावर लई, मी नाही फुटलो, फुटणार नाही कधीच, मराठीशी गद्दारी करणार नाही. तुम्ही गाडी अडू नका, माई गाडी जाऊ द्या. तुमच्या लेकराला मी ओबीसीतून आरक्षण देतो, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी देतो. देवेंद्र फडणवीस आराम करून आलो सागर बंगल्या, घाल पोलिसाच्या हाताने गोळ्या दी, तुम्हाला औषध देणार आहे ना, तू गोळ्या घाल, तू मराठ्याला संपायला घाला आरामखोर, तू मला मारतो आग सलाईन मधून षडयंत्र रचतो.
मनोज भाऊ थोडं दमदार. मनोज भाऊ दमदार.